शाळेच्या स्नेहसंमेलनानिमित्त सुरू असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात तरुणांना येण्यास शिक्षकाने नकार दिला. त्यामुळे संतप्त झालेल्या तरुणांनी शाळेवर केलेल्या दगडफेकीत एका शिक्षकाचे डोके फोडून दोन शिक्षक जखमी झाल्याची घटना अंबाजोगाई शहरातील खोलेश्वर महाविद्यालयात उघडकीस आली. या प्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात पंधरा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. या जखमी शिक्षकावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. अंबाजोगाई शहरातील खोलेश्वर महाविद्यालयात दोन दिवसापूर्वी सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान स्नेहसंमेलनानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होता. त्यावेळी शाळेच्या बाहेरील काही तरुण कार्यक्रम पाहण्यासाठी शाळेच्या गेटवरून आत येत होते, परंतु शिक्षकांनी त्यांना कार्यक्रमास येऊ दिले नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या दहा ते पंधरा तरुणांनी शाळेवर दगडफेक केली. या दगडफेकीत शाळेतील एका शिक्षकाचे डोके फुटले तर दोन शिक्षक जखमी झाले. या प्रकरणी शाळेचे मुख्याध्यापक बाबुराव दगडोबा आडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात दहा ते पंधरा तरुणांविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली आहे.